नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Pimpri Chinchwad महानगरपालिका मराठवाडा जनविकास संघाच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका व मराठवाडा जनविकास संघ पिंपरी चिंचवड तसेच मराठवाडा भूमिपुत्र यांच्या संयुक्त विद्यमाने 76वा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी रामानंद तीर्थ, सरदार वल्लभभाई पटेल, स्वातंत्र्य सैनिक गोविंदभाई श्रॉफ यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब जाधव, महसूल सहाय्यक जिल्हाधिकारी उन्मेष मुळे, मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष अरुण पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. मराठवाडा मुक्तीसंग्राम या विषयावर शिवकीर्तनकार प्राध्यापक डॉक्टर गजानन वाव्हळ महाराज यांचे स्वातंत्र्य लोकशाही, प्राध्यापक गंगाधर बनबरे यांचे वर्तमान परिस्थितीवर व्याख्यान संपन्न झाले. तसेच महाराष्ट्राची लोकधारा हा सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. या प्रसंगी नवनिर्वाचित खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, खासदार श्रीरंग बारणे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी अरुण पवार यांचा दानशूरपणा हा मराठवाड्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. व्यवसाय करत असतानाही त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत मराठवाडा वासियांचा विचार केला आहे. त्यापुढे जाऊन त्यांनी आजपर्यंत 50,000 झाडे लावून त्याचे संगोपन केले आहे. एका व्यक्तीचे समाजासाठी 10 गुंठे जागा देणे म्हणजे खूप मोठे कौतुकास्पद आहे. त्यांना यासाठी कुटुंबाची मोठी साथ मिळाली आहे, हे महत्त्वाचे आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी मार्गदर्शन केले.
मराठवाडा भवन बांधकामासाठी गोरख भोरे, सुदर्शन यादव, बाळासाहेब काकडे, धनाजी येळकर पाटील, युवराज माने, सूर्यकांत चव्हाण, अभिमन्यू पवार, केशव बोधले, दत्ता म्हात्रे या दानशूर व्यक्तींनी मदतीचा हात पुढे केला आहे. या कार्यक्रमास प्रकाश इंगोले, छावा संघटनेचे धनाजी येळकर पाटील, उद्योजक शंकर तांबे, माजी नगरसेवक बाबासाहेब त्रिभुवन, नरेंद्र माने, डॉक्टर ऋतुराज कदम, बळीराम माळी, सुवर्णा इंगोले, मनोज मोरे, अभिमन्यू पवार, युवराज माने, गोरक्षनाथ लोखंडे, गोपाळ माळेकर, संदीप राठोड, भीमाशंकर भोसले, विठ्ठल नवाने, संदीप शिंदे, अतुल होळकर, आनंद टेकाळे, दिनेश पवार, प्रवीण कदम, दिनेश पवार, शिवाजी घोडके, रमेश जाधव, सचिन स्वामी, सुग्रीव पाटील, भास्कर सूर्यवंशी, अण्णा जोगदंड, विजय वडमारे, गणेश ढाकणे, बालाजी पांचाळ, हनुमंत घुगे, उद्धव सानप आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.